नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून जेवढेही महत्त्वाचे अभ्यासाच्या रिलेटेडचे व्हिडिओज तयार होतील त्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे, जेवढेही महत्त्वाचे योजना किंवा स्कीम्स असतील त्यावरतील सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामधील सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. यातील 1 किंवा 2 मार्काला प्रश्न परीक्षेला हमखास विचारला जाईल. तसेच या व्हिडिओची जर pdf download करायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDFची लिंक दिलेली आहे किंवा टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून टेलिग्राम चॅनलला जॉईन झाल्यानंतर दररोजचे जेवढेही इम्पॉर्टंट व्हिडिओज तयार होतील त्या सर्व व्हिडिओच्या pdf तुम्हाला सहजपणे डाउनलोड करता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये टोटल 25 प्रश्न आहेत. 25 प्रश्न तुम्ही सावकाश पहा आणि 25 प्रश्न हे लगेच वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. या ठिकाणी शेवटी तुम्हाला मला हे पण सांगायचं आहे की 25 पैकी किती मार्क तुम्हाला पडले हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. या ठिकाणी आता वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहा, सावकाशपणे प्रश्न पहा, सर्व प्रश्न पहा आणि या सर्व प्रश्नाची किंवा या व्हिडिओची जर pdf पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पहिला प्रश्न काय म्हणतो, जनधन योजना केव्हा सुरू करण्यात आली? अत्यंत इम्पॉर्टंट प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. 2014, 2013, 2012 की यापैकी नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 2014ला जनधन योजना सुरू करण्यात आली. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, योजनेची सुरुवातीचा दिनांक जर विचारला तर 28 ऑगस्ट 2014ला जनधन योजनेची सुरुवात झाली. या योजनेचा उद्देश काय होता की बँकिंग सेवामध्ये अधिकाधिक लोकांना जोडण्याचा, म्हणजेच बँकिंग जितक्याही सेवा असतील बँकिंगच्या त्या सेवामध्ये जास्तीत जास्त लोकांना बँकेसोबत जोडण्याचा उपक्रम किंवा हा उद्देश होता या योजनेचा. ठीक आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, लिहून घ्या. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूया, महत्वाचा प्रश्न आहे, स्किल इंडिया मिशन ची सुरुवात केव्हा झाली? 2011, 2013, 2014 की यापैकी नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दुसऱ्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2014ला स्किल इंडिया मिशनची सुरुवात झाली. जर त्याचा दिनांक विचारला तर 28 ऑगस्ट 2014ला स्किल इंडिया मिशनची सुरुवात झाली. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या योजनेचा उद्देश काय होता की समाजातील चांगल्या उदरनिर्वाहासाठी आणि सन्मानासाठी भारतीय तरुणांचे व्यावसायिक प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र हे या मिशनचे उद्दिष्ट होते. ठीक आहे, महत्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा किंवा लिहून घ्या. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तिसरा, मेक इन इंडियाची सुरुवात केव्हापासून झाली होती? 2011, 2012, 2013 की 2014? तर विद्यार्थी मित्रांनो, मेक इन इंडियाची सुरुवात 2014 म्हणजेच पर्याय क्रमांक डी याचा योग्य उत्तर असणार आहे. 2014 पासून मेक इन इंडियाची सुरुवात झाली होती. जर त्याचा दिनांक विचारला, योजनेची सुरुवात एक्झॅक्टली कोणत्या दिवशी झाली होती, तर 28 सप्टेंबर 2014ला मेक इन इंडियाची सुरुवात झाली होती. या ठिकाणी हे जी काय मेक इन इंडिया आहे या योजनेचा उद्देश काय होता याचा उद्देश होता की बहुराष्ट्रीय तसेच देशांतर्गत कंपन्यांना त्यांची उत्पादने देशामध्ये तयार करण्यासाठी प्रोत्साहित करून भारताला जागतिक उत्पादन केंद्र बनवणे हे या योजनेचा उद्दिष्ट होता. ठीक आहे, किंवा उद्देश होता. ठीक आहे, महत्वाचा प्रश्न आहे, लिहून घ्या. या ठिकाणी प्रश्न क्रमांक चौथा पाहूया. इम्पॉर्टंट प्रश्न आहे, इम्पॉर्टंट मिशन आहे. स्वच्छ भारत मिशन ची सुरुवात केव्हा झाली होती? 2011, 2014, 2013 की 2015? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2014ला स्वच्छ भारत मिशनची सुरुवात झाली होती. या ठिकाणी त्याचा तारीख जर विचारली तर 2 ऑक्टोबर 2014ला या योजनेची किंवा या मिशनची सुरुवात झाली होती. आपल्याला माहित आहे 2 ऑक्टोबरला काय असतं? गांधी जयंती असतं आणि त्याच्याच दिनांकावरती किंवा त्याच जन्मतिथी निर्मित किंवा निमित्त या योजनेची सुरुवात झाली होती. या योजनेचा उद्देश काय आहे असं जर विचारलं तर ग्रामीण भागातील सामान्य जीवनमानात सुधारणा घडवून आणणे, देशातील सर्व ग्रामपंचायतींनी निर्मल दर्जा प्राप्त करून स्वच्छ भारताची दृष्टी 2019 पर्यंत मिळवण्यासाठी ग्रामीण भागात स्वच्छता व्याप्ती वाढवणे असा त्याचा उद्देश होता. पहा, फक्त 25 प्रश्न आहेत, मान्य आहे, थोडासा वेळ लागेल, परंतु हे सर्व प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. कुठलाही प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो, त्याच्यामुळे सावकाशपणे हेडफोन घालून वही आणि पेन घेऊन व्यवस्थित बसा. हे सर्व 25च्या 25 प्रश्न, त्या सर्व 25 प्रश्नांची योजना कधी सुरुवात झाली आणि त्या योजनेचा उद्देश काय हे एका लाईनने एका वहीमध्ये लिहून घ्या, जेणेकरून हा मुद्दा परत परत उचलून किंवा चाळून बघायची सुद्धा गरज पडणार नाही. ठीक आहे, आता पाहूया प्रश्न क्रमांक 5वा. संसद आदर्श ग्राम योजनाची सुरुवात केव्हा झाली? 2014, 2012, 2013 की 2016? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला, 2014ला संसद आदर्श ग्राम योजनाची सुरुवात झाली. या ठिकाणी दिनांक जर विचारला तर 11 ऑक्टोबर 2014ला. आता ही जी काही योजना आहे संसद आदर्श ग्राम योजना, याचा उद्देश काय असं जर विचारलं तर खेड्यांचा विकास, ज्यामध्ये सामाजिक विकास, सांस्कृतिक विकास या दोघांचा समावेश होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 6वा. श्रमेव जयते योजना, श्रमेव जयते योजनाची सुरुवात केव्हा झाली? 2011, 2012, 2013 की 2014? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा, म्हणजेच पर्याय क्रमांक डी, 2014ला श्रमेव जयते नावाची जी काही योजना होती तिचा प्रारंभ झाला होता. या ठिकाणी दिनांक जर विचारला तर 16 ऑक्टोबर 2014 रोजी श्रमेव जयते योजनेची सुरुवात झाली. या ठिकाणी या योजनेचा उद्देश काय होता असं जर विचारलं तर औद्योगिक विकासासाठी अनुकूल वातावरण निर्माण करणे आणि सहजतेने व्यवसाय करणे या योजनेचे उद्दिष्ट होते. तसेच कामगार विकासासाठी ही समर्पित केलेली योजना होती. ठीक आहे, महत्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा.
पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 7वा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. बेटी बचाव बेटी पढाओ जी काही योजना होती त्या योजनेची सुरुवात केव्हा झाली? 2011, 2015, 2013 की 2014? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2015ला बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेची सुरुवात झाली. या ठिकाणी या योजनेची दिनांक जर विचारलं तर 22 जानेवारी 2015ला या योजनेची सुरुवात झाली. या योजनेचा उद्देश काय आहे असं जर विचारलं तर शिक्षणाच्या माध्यमातून मुलींना सामाजिक आणि आर्थिक स्वावलंबी बनवणे हे या योजनेचा उद्दिष्ट होतं किंवा आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% विचारला जाण्याची शक्यता आहे. पुढचा प्रश्न पाहूया, आठवा प्रश्न, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पंतप्रधान मुद्रा योजनाची सुरुवात केव्हा झाली? 2011, 2012, 2013 की 2015? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक डी, 2015ला PM मुद्रा योजनाची सुरुवात झाली. या ठिकाणी जर दिनांक विचारला तर 8 एप्रिल 2015ला पंतप्रधान मुद्रा योजनेचं लोकार्पण झालेलं होतं. या ठिकाणी या योजनेचा उद्देश काय असं जर विचारलं तर छोट्या छोट्या व्यावसायिकांना 50,000 ते 10 लाखापर्यंत कर्ज देण्याची मुभा या योजनेच्या माध्यमातून मिळत असे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हा जो काही व्हिडिओ आहे, हा जो काही आपल्या मायबोली भाषेतला उपक्रम आपण सुरू केलेला आहे, हा जर तुम्हाला आवडला तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा. पुढचा टॉपिक कोणत्या विषयावरती घ्यायचा, कुठल्या टॉपिकवरती घ्यायचा याच्यावरती सुद्धा तुम्ही मला कमेंट सांगा की सर याच्यावरती व्हिडिओ बनवा, परंतु तो व्हिडिओ हा करंटच्या रिलेटेड असला पाहिजे, म्हणजेच चालू घडामोडीच्या रिलेटेड असला पाहिजे. ठीक आहे, आणि जर तुम्हाला हा उपक्रम आवडला तर व्हिडिओ सर्व पाहून झाल्यानंतर तुमच्या एक दोन विद्यार्थी विद्यार्थिनीला किंवा मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला हे चॅनल पोहोचवायचं आहे, हा उपक्रम पोहोचवायचा आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 9 पाहूया. उजाला योजना किंवा उजला योजना ची सुरुवात केव्हा झाली? 2015, 2012, 2013 की 2014? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 2015ला उजला योजनेची सुरुवात झाली. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो याचा उद्दिष्ट किंवा याची योजनेची सुरुवात केव्हा झाली? 1 मे 2015ला या योजनेची सुरुवात झाली. जर या योजनेचा उद्देश काय असं जर विचारलं तर विजेचा वापर कमी करण्यासाठी कमीत कमी किमतीमध्ये LED बल्बचे वितरण करणे. या ठिकाणी LEDचं वर्णन झालं तर मला कोणी सांगू शकेल का LEDचं लॉंग फॉर्म काय आहे? मी मागच्याच एक दोन व्हिडिओमध्ये LEDचा लॉंग फॉर्म सांगितला होता, जर कोणाला येत असेल तर बिनधास्तपणे कमेंट करून सांगावे. पुढचा प्रश्न पाहूया, 10वा प्रश्न, हृदय प्लान योजना कोणत्या किंवा केव्हा सुरू करण्यात आली होती? 2011, 2012, 2015 की 2018? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2015ला हृदय प्लान नावाची योजना सुरू करण्यात आली होती. जर दिनांक केव्हा असं जर विचारलं तर 21 जानेवारी 2015ला हृदय प्लान योजना सुरू करण्यात आली होती.
आणि जर या योजनेचा उद्देश काय असं जर विचारलं तर जागतिक वारसा साईटची काळजी घेणे आणि या साईट्स आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हे या योजनेचा उद्दिष्ट होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. 11वा प्रश्न इम्पॉर्टंट प्रश्न आहे. अटल पेन्शन योजनाची सुरुवात केव्हा झाली? 2011, 2015, 2014 की 2016? तर विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2015ला अटल पेन्शन योजना जी काही होती त्याची सुरुवात झालेली होती. जर दिनांक विचारला तर 9 मे 2015 रोजी या योजनेला सुरुवात झाली. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. याच्या अगोदर या ठिकाणी परत एक गोष्ट राहिली, या योजनेचा उद्देश जर विचारला कोणता, अटल पेन्शन योजनेचा उद्देश काय, तर याचा उद्देश काय विद्यार्थी मित्रांनो, असंघटित क्षेत्रातील 18 ते 40 या वयोगटातली जेवढीही वयांची लोक असतील त्यांना मासिक पेन्शन भेटावे असं या योजनेचं उद्दिष्ट होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 12वा, पंतप्रधान ज्योती विमा योजनाची सुरुवात केव्हा झाली? 2011, 2012, 2013 की 2015? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक डी, 2015ला पंतप्रधान ज्योती विमा योजनेची सुरुवात झाली. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 13वा, पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेची सुरुवात केव्हा झाली? 2015, 2012, 2013 की 2014? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 2015ला पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेची सुरुवात झाली. या योजनेचा दिनांक जर विचारला तर 9 मे 2015 आणि या योजनेचा उद्देश जर विचारला तर 18 ते 70 वर्ष वयाच्या लोकांसाठी सामान्य विमा किंवा अपघात विमा 2 लाखापर्यंतचा. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. 14वा प्रश्न इम्पॉर्टंट प्रश्न आहे. स्मार्ट सिटी स्कीम टिंबटिंबची सुरुवात करण्यात आली, म्हणजेच स्मार्ट सिटी स्कीम जी काय आहे त्याची सुरुवात केव्हा करण्यात आली? तर याची सुरुवात करण्यात आली विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक सी, 2015 रोजी. जर योजनेचा दिनांक जर विचारला तर 26 जून 2015ला आणि या योजनेचा उद्देश जर विचारला तर 2015 ते 2020 पर्यंत देशातील निवडक 100 शहरांना स्मार्ट शहरे म्हणून विकसित करणे हे या योजनेचा उद्दिष्ट होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. 15वा प्रश्न इम्पॉर्टंट प्रश्न आहे. अमृत प्लान योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 2015ला अमृत प्लान नावाची योजना सुरू करण्यात आली. या योजनेचा दिनांक जर विचारला करेक्ट तर 25 जून 2015ला अमृत प्लान नावाची जी काही योजना आहे ती सुरू करण्यात आली होती. ठीक आहे, या योजनेचा उद्देश काय असं जर विचारलं तर 1 लाखाहून अधिक लोकसंख्या असलेल्या 500हून अधिक शहरांमध्ये सर्व मूलभूत सुविधा विकसित करणे हे या योजनेचा उद्दिष्ट होतं. पुढचा प्रश्न पाहूया. 16वा प्रश्न इम्पॉर्टंट प्रश्न आहे. डिजिटल इंडिया मिशनची सुरुवात केव्हा करण्यात आली? तर याचं सुद्धा उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 2015ला डिजिटल इंडिया मिशनची सुरुवात झालेली होती. या ठिकाणी याचा दिनांक जर विचारला तर 2 जुलै 2015 रोजी डिजिटल इंडिया मिशनची सुरुवात झाली.
या ठिकाणी या योजनेचा उद्देश काय असं जर विचारलं तर सर्व सरकारी सेवा जनतेसाठी इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये उपलब्ध करून देणे हे या योजनेचा उद्दिष्ट होतं किंवा ध्येय हे होतं किंवा एम होतं. 17वा प्रश्न पाहूया, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. सुवर्ण कमाई योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर ही सुद्धा पर्याय क्रमांक सी 2015ला सुरुवात करण्यात आली होती. या ठिकाणी या योजनेचा दिनांक जर विचारला तर 5 नोव्हेंबर 2015 रोजी सुवर्ण कमाई योजनेची सुरुवात झाली होती. या ठिकाणी या योजनेचा उद्देश काय असं जर विचारलं तर या योजनेचे मूळ उद्दिष्ट म्हणजे देशातील घरे आणि संस्थाद्वारे ठेवलेले जेवढेही सोनं असेल ते सोनं एकत्रित करणे आणि त्यांना उत्पादक वापरासाठी ठेवणे हे या योजनेचं उद्दिष्ट होतं. पुढची योजना आहे 18वी योजना, महत्वाचं आहे. सार्वभौम गोल्ड बॉन्ड योजना केव्हा सुरू करण्यात आला? तर 2015 ला याचा शुभारंभ करण्यात आला, 2015ला. म्हणजेच या ठिकाणी जर डेट विचारली तर 5 नोव्हेंबर 2015ला. आणि या योजनेचा उद्देश काय होता असं जर विचारलं तर सोन्याची खरी मागणी तपासणीसाठी सरकारने सार्वभौम गोल्ड बॉन्ड योजनेची लागू करण्यात आली होती किंवा ही योजना सुरू करण्यात आली होती. ठीक आहे, या ठिकाणी व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. पुढचा टॉपिक कशावरती घ्यायचा हा सुद्धा तुम्ही कमेंट करायला विसरू नका. आणि या ठिकाणी या व्हिडिओची pdf जर डाउनलोड करायची असेल तर टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्याचे दोन फायदे आहेत. एक तर पहिली गोष्ट, सकाळी 7 वाजता जो व्हिडिओ होता त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि संध्याकाळी किंवा दररोज जेवढाही इम्पॉर्टंट टॉपिक आपण कव्हर करणार आहोत त्याचं सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. पुढची योजना आहे प्रश्न क्रमांक 19, उदय नावाची जी काही योजना आहे ती केव्हा सुरू करण्यात आली? तर विद्यार्थी मित्रांनो ती सुरू करण्यात आली पर्याय क्रमांक बी 2015ला. जर त्याचा दिनांक विचारला तर या योजनेची सुरुवात 20 नोव्हेंबर 2015 रोजी करण्यात आली होती. ठीक आहे, या योजनेचा उद्देश काय होता असं जर विचारलं तर सार्वजनिक क्षेत्रातील वीज वितरण कंपन्यांचे आर्थिक उलाढाल करणे हे या योजनेचे उद्दिष्ट होते. पुढचा प्रश्न पाहूया, 20वा प्रश्न. 20वा प्रश्न काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो? 20वा प्रश्न म्हणतो की स्टार्टअप इंडिया हे जे काही योजना आहे किंवा हे जे काही स्टार्टअप इंडियाचं जे काही मोहीम आहे ती सुरुवात केव्हा करण्यात आली होती? तर त्याची सुरुवात करण्यात आली होती पर्याय क्रमांक डी 2016 रोजी. आणि याचा जर करेक्ट दिनांक जर विचारला तर 16 जानेवारी 2016 रोजी स्टार्टअप इंडिया या योजनेला सुरुवात करण्यात आली होती. या ठिकाणी या योजनेचा महत्त्वाचा उद्देश काय होता हे तुम्ही लगेच लिहून घ्या. पहिली गोष्ट, नवीन उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती आणि स्टार्टअप इंडिया हा भारत सरकारचा प्रमुख उपक्रम आहे. देशात नवकल्पना आणि स्टार्टअपचे पालनपोषण करण्यासाठी एक मजबूत इकोसिस्टीम तयार करणे हा या योजनेचा महत्त्वाचा उद्देश होता. ठीक आहे, त्याच्यामुळे शाश्वत आर्थिक वाढ होईल आणि मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी सुद्धा निर्माण होतील, हे याच्या मागचं कारण होतं.
पुढचा प्रश्न पाहूया, 21वा प्रश्न महत्वाचा प्रश्न आहे. सेतू भारतम योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर ही सुरू करण्यात आली पर्याय क्रमांक ए 2016ला. आणि या योजनेचं उद्दिष्ट काय होतं? राष्ट्रीय महामार्ग रेल्वे क्रॉसिंग मुक्त करण्यासाठी ओव्हर अंडर ब्रिज बांधकाम. ठीक आहे. पुढचा पाहूया प्रश्न क्रमांक 22वा, स्टँडअप इंडियाची सुरुवात केव्हा झाली? तर याची सुद्धा सुरुवात झाली पर्याय क्रमांक सी 2016 मध्ये. या योजनेची दिनांक जर विचारला तर 5 एप्रिल 2016ला या योजनेची सुरुवात झाली. या ठिकाणी या योजनेचा उद्देश काय असं जर विचारलं तर अनुसूचित जाती जमाती आणि महिला उद्योजकांना नवीन कंपन्या स्थापनेसाठी 10 लाख ते 15 लाख पर्यंत 10 लाख ते 1 कोटीपर्यंत कर्ज देण्याचं या योजनेचा मेन उद्दिष्ट होतं. पुढचा प्रश्न पाहूया, 23वा प्रश्न, ग्रामोदय से भारत उदयची सुरुवात केव्हा झाली? तर याची सुरुवात झाली पर्याय क्रमांक डी 2016ला. जर याचा उद्देश विचारला तर देशाच्या योग्य विकासासाठी खेडांच्या विकासावर भर देणे हे या योजनेचा प्रमुख उद्दिष्ट होतं. पुढचा प्रश्न पाहूया, 24वा प्रश्न, प्राईम मिनिस्टर उज्ज्वला प्लान केव्हा सुरू करण्यात आला? तर विद्यार्थी मित्रांनो याचं सुद्धा उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 2016ला. जर याचा दिनांक विचारला तर या योजनेची सुरुवात 1 मे 2016 रोजी झाली. या योजनेचा उद्देश काय आहे असं जर विचारलं तर BPL कुटुंबांना अनुदानित दराने LPG connection provide करणे म्हणजेच प्रदान करणे हे या योजनेचं उद्दिष्ट होतं. आणि आजचा शेवटचा प्रश्न पाहूया, महत्त्वाचा प्रश्न आहे, नमामी गंगे योजना केव्हा प्रारंभ झाला किंवा केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं सुद्धा उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 2016ला नमामी गंगे या योजनेला प्रारंभ झाला. जर दिनांक विचारला तर 7 जुलै 2016. आणि या योजनेचा उद्देश काय असं जर विचारलं तर गंगा नदीची स्वच्छता करणे हा या योजनेचा प्रमुख उद्देश होता किंवा हेतू होता. तर विद्यार्थी मित्रांनो, thank you for watching. Video जर आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर शेअर करा, ग्रुप्समध्ये शेअर करा, टेलिग्राममध्ये शेअर करा आणि पुढचा मुद्दा कशावरती घ्यायचा हे सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. शेवटी एवढंच बोलेल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, अनअकॅडमी जो की भारतातील सर्वात मोठा ऑनलाईन शैक्षणिक प्लॅटफॉर्म आहे, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळ्या परीक्षांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस हे आपल्या मायबोली भाषेमध्ये लॉन्च होत असतात. या ठिकाणी दोन प्रकारचे कोर्सेस असतात, एक असतो फ्री कंटेंट आणि एक असतो पेड कंटेंट. आता या ठिकाणी काय झालेलं आहे, फ्री कंटेंट जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्हाला सुरुवातीला तो अनलॉक करावा लागेल आणि अनलॉक करण्यासाठी तुम्हाला एक कोड यूज करावा लागेल, कुपन यूज करावं लागेल, ज्याचं नाव आहे suhaslive. हा कोड फक्त तुम्हाला यूज करायचा आहे. आणि जेव्हा तुम्हाला एखादा कोर्स परचेस करायचा असेल, विकत करायचा असेल, तेव्हा सुद्धा तुम्ही suhaslive हाच कोड तुम्हाला यूज करायचा आहे. जेव्हा फ्री कंटेंट अनलॉक करायचा आहे तेव्हा सुद्धा हा कोड, आणि जेव्हा एखादा कोर्स तुम्हाला विकत घ्यायचा असेल तेव्हा सुद्धा तुम्हाला हाच कोड यूज करायचा आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला 10% discount सुद्धा भेटणार आहे. या ठिकाणी तुम्हाला उदाहरण सांगायचं म्हटलं तर पोलीस भरतीचा जबरदस्त एक कोर्स लॉन्च केलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील टॉप एज्युकेटर तुम्हाला अगदी आपल्या समजेल अशा भाषेमध्ये शिकवणार आहेत. तसेच comprehensive course for MPSC PSI मेन्ससाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे टॉप एज्युकेटर सुद्धा तुम्हाला शिकवणार आहेत. याच्या माध्यमातून खूप चांगले कोर्सेस आहेत हे.
आणि या ठिकाणी अगदी आपल्या परवडणाऱ्या किमतीमध्ये सर्व कोर्सेस उपलब्ध आहेत. जर तुम्हाला 1 महिन्याचा घ्यायचा असेल, 3 महिन्याचा घ्यायचा असेल, 6 महिन्याचा घ्यायचा असेल, 12 महिन्याचा घ्यायचा असेल, अगदी 24 महिन्याचा सुद्धा घ्यायचा असेल तरी सुद्धा सर्व प्रकारच्या कॅटेगरीमध्ये हे कोर्सेस अवेलेबल आहेत. आणि कुठल्याही महिन्यामध्ये तुम्ही कोर्स घेऊ शकता. फक्त तुम्हाला कोड यूज करायचा आहे Suhas live, SUHAS Suhas LIVE, Suhas live या नावाचा तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला फ्लॅट 10% discount सुद्धा भेटून जाईल. क्लिअर? तुम्हाला सर्व गोष्टी समजल्या असतील अशी मी आशा बाळगतो. त्यामुळे आजच डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अनअकॅडमी बद्दल, त्याच्या पेड कोर्सेस बद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे. तुमच्याकडे अँड्रॉइड असू द्या किंवा iOS version असू द्या, दोन्ही प्लॅटफॉर्मवरती हा कोर्सेस किंवा दोन्ही प्लॅटफॉर्मवरती हे ॲप्लिकेशन उपलब्ध आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या pdf तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.